जय गुरुदेव. चला, बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेच्या नंतर मानकेश्वर भगवान यांचे दर्शन घेतलं. श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार. दर्शन घेतल्याच्या नंतर समोर बाहेर डाव्या हाताला आपण आलेलो आहो विठ्ठल रुक्माई. बाहेर ब्रिजलाल बाबा, गोवर्धन बाबा यांच्या समाधीचे दर्शन. आणि आज सोमवार असल्यामुळे शिवराज हाकमार यांनी ठेवली होती उसळ. उसळीचं नियोजन, उसळ दाबून केली आणि दाबून खाल्ली सगळ्यांनी. आमचा खुंब्या पा कशी उसळ खाला शिव. लगेच चैतन आणि ऋतुताई महाराष्ट्र पोलीसमध्ये निवड, सातारा आणि परभणी. आणि हिंगोलीला आलो होतो. हिंगोलील कावड, बापा कावड म्हणलं तर म्हणलं ठीक आहे, कावड आहे, पण हिच्यात मेन विशेष म्हणजे सगळ्या महाराष्ट्राच्या महिलांचा लाडका भाऊ माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचं आगमन झालं होतं हिंगोलीत. म्हणलं माहोल पाहूनच घ्या. हे बा, एवढे डीजेवर एवढे नाही चालले बा. ते बा कळमनुरी विधानसभाचे आमदार संतोषरावजी बांगर आणि त्यांच्या साईडला आहेत लाडके भाऊ. माहोल जरा बराच होता, माहोल चांगला पाहिला. आता एवढा माहोल सोडून माणूस जा वाटते का? धकलो बाबा हिंगोलीतून घरी, लय भयानक. हा डीजे. जय गुरुदेव.